गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये संग्राम चौक येथे एका घरामध्ये घरगुती वादातून करिश्मा गोसावी यांचा तिच्याच पतीने किशन गोसावी याने गळा आवळून हत्या केली होती. त्याला शिवाजीनगर पोलिसांनी भिवंडी येथून अटक करून आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरातील संग्राम चौक परिसरामध्ये करिश्मा गोसावी, पती किसन गोसावी या पती पत्नीमध्ये वारंवार वाद होत होता. वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये होत होतं. या दोघांना 2 जुळी मुले व एक मुलगी आहे. करिश्मा व किशन यांच्यामध्ये मंगळवारी सकाळी जोरदार भांडण झालं होतं. 2 दिवसांपासून या दोघांमध्ये मोठा वाद होता. किशन यांनी मंगळवारी पहाटे राहत्या घरी पत्नी करिश्मा हिचा गळा आवळून तिची निर्घृण हत्या केली व 2 जुळ्या मुलांना करिश्माच्या मैत्रिणीकडे सोडून घराला कुलूप लावून किशन गोसावी हा फरार झाला होता. करिश्माची मैत्रीण करिश्माचा शोध घेत होती. ती दिवसभर का आली नाही म्हणून तिच्या घराकडे जाऊन दरवाजा उघडून पाहिलं असता ती किचनमध्ये मृत अवस्थेत आढळून आली. याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना कळताच पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन बॉडी ताब्यात घेऊन उर्वरित पंचनामा करून उत्तर कार्य करून बॉडी नातेवाईकांच्या ताब्यात दिली. तपासाची चक्रे हलवत पोलिसांनी 24 तासाच्या आत भिवंडीतून किशन गोसावी याला ताब्यात घेतलं व त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने कौटुंबिक वादातून करिश्माची गळा आवळून हत्या केली असल्याचं सांगितलं. आज किशन गोसावी याला पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. या घटनेमुळे इचलकरंजी शहरामध्ये खळबळ माजली होती. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.